नमस्कार. सॅटेलाइट प्रतिमांमध्ये सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर तीव्र पावसाचे ढग दिसून येत आहे. राज्यातील इतर भागांमध्येही काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे, विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात. त्यानुसार पुढील 24 तासात काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. यात बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यांचा समावेश आहे. नाशिक, पुणे, नगर, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्येही विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये स्थानिक वातावरणामुळे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तालुका स्तरावरील पावसाचा अंदाज: कराड, खटाव, कोरेगाव, वाई, खंडाळा, फलटण, बारामती, दौंड, इंदापूर, दहिवडी, माळशिरस, करमाळा, माढा, बार्शी, परांडा, भूम, वाशी, कळंब, पाटोदा, अंबाजोगाई, केंज, परळी, गंगाखेड, पालम, लोहा, नांदेड, मुखेड, मालेगाव, देवळा, चांदवड, कळवण, सटाणा, साक्री, दिंडोरी, अकोट, तेल्हारा, धारणी, चिखलदरा, तासगाव, विटा, आटपाडी, पलूस, वाळवा, मिरज, कवठेमहांकाळ आणि नेवासा, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.